नमस्कार, सविताज पाककलामध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर थंडी सुरू झालेली आहे आणि थंडीत गरमागरम मुगाची आणि तुरीच्या डाळीची खिचडी अतिशय सुंदर लागते. तर चला आज आपण बनवूया. एक लहान वाटी मी तांदूळ घेतलेले आहेत आणि तेवढ्याच वाटीच्या मापाने मी दोन्ही डाळी घेतलेल्या आहेत, मूग डाळ आणि तूर डाळ. पण तूर डाळ फक्त मी एक टेबलस्पून घेतलेली आहे आणि बाकी सगळी मूग डाळ आहे. त्यासाठी तीन लसूण पाकळ्या, एक हिरवी मिरची आणि कढीपत्ता. तर चला फोडणी घालूया. फोडणीसाठी मी गाईचं तूप वापरले, दोन टेबलस्पून गाईचं तूप, थोडीशी जिरी, थोडी मोहरी. जिरी मोहरी छान तड तडली की मग आपण घालणार आहे त्याच्यात बारीक चिरून घेतलेला लसूण. लसूण छान आपल्याला गुलाबी रंगावर परतायचा आहे. तर लसूण परतत असताना आपण त्यात हिरवी मिरची घालून घेऊया. हिरवी मिरची आणि लसूण दोन्ही गुलाबी रंगावर परतल्यानंतर मग आपण त्यामध्ये कढीपत्ता आणि हळद घालणार आहे. हिरवी मिरची ही पूर्णपणे ऑप्शनल आहे, हवी असेल तर घाला, नसेल आवडत तर नाही घातली तरी हरकत नाही. तर एक टीस्पून मी हळद घातलेली आहे. हळद छान तडतडली की आता आपण डाळ आणि तांदूळ आपण भिजत ठेवलेलं होतं, तर आपण ह्यामध्ये तुरीची डाळ घालत आहोत. मी बिना पॉलिशची डाळ वापरली, त्यामुळे माझी डाळ ही पंधरा मिनिटात भिजलेली आहे. तुम्ही जर पॉलिशची डाळ वापरणार असेल तर ती अर्धा तास अगोदर भिजवून ठेवा, म्हणजे ती छान मऊ शिजते. ह्याच्यात मी घातलेलं आहे अर्धा टीस्पून हिंग. हिंग मात्र अवश्य घाला, कारण आपण मुगाची आणि तुरीची खिचडी करत आहोत, तर हिंगाने पोटाला आराम पडतो, म्हणून हिंग नक्की घाला. तर बघा आपण छान परतून घेतल्यानंतर थोडंसं आपण दोन टेबलस्पून पाणी घातलेलं आहे आणि पाणी घालून परत एकदा आपण हिला छान परतून घेणार आहे. थोडंसं चवीपुरतं मीठ घाला. ही खिचडी छान तुपात खमंग परतली आणि मग गरम पाणी आपण घालणार आहोत. गरम पाणी साधारण मी चार ते पाच छोटे कप, म्हणजे मी ज्या वाटीने तांदूळ आणि मूग डाळ मोजलेली आहे त्याच वाटीने मी चार ते पाच कप पाणी गरम करून घेतलेलं आहे. गरम पाणी घालायचं म्हणजे तुरीची डाळ शिजायला मदत होते. मुगाची डाळ तर तशी इझिली शिजून जाते, पण तुरीच्या डाळीसाठी गरम पाणी घाला म्हणजे खिचडी मऊ पण लागते, चवीलाही छान लागते. तर बघा खिचडीला छान खळखळून उकळी आलेली आहे. खळखळून उकळी आल्यानंतर आपण यावर ठेवणार आहोत झाकण आणि झाकणावर थोडंसं पाणी. पाणी कमी जास्त लागू शकतं, त्याच्यामुळे थोडंसं पाणी मी ताटावर ठेवले, लागलं तर हेच गरम पाणी आता आपण वापरणार. तर बघा त्यातलं अर्धं पाणी तर आटलेलं आहे. तर खिचडी छान मऊ शिजलेली दिसते. एकदा चमच्याने आपण हलवून बघूया आपल्याला कशी वाटते. तर बऱ्यापैकी शिजली, पण थोडीशी तुरीच्या डाळीला अजून दोन ते तीन टेबलस्पून गरम पाणी टाकलं तर ती छान मऊ होईल. तर मी थोडंसं यामध्ये वरती जे ताटावर पाणी शिल्लक आहे ते थोडंसं पाणी यामध्ये घालणार आहे आणि एक वाफ काढणार आहे. तर बघा मी अगदी थोडं पाणी घातलं आहे. थोडं पाणी घालून थोडं पाणी घालून मस्त मी ह्याची वाफ काढून घेणार आहे. तर पहा, वाफ माझी काढून झालेली आहे. तर आपली खिचडी तयार झालेली आहे. आता आपण वरनं छान कोथिंबीर, ओलं खोबरं, लिंबू पिळलं तरीही चालेल. ही खिचडी वरती शिजवण्याचं कारण एकच आहे की वर शिजवल्यानंतर खिचडी ही पचायला हलकी राहते, कुकरमधली जड पडते पचायला, म्हणून आपण ही खास वरती शिजवलेली आहे. तर बघा, मी छान गार्निशिंगसाठी खोबरंही घातलेलं आहे, लिंबूही पिळा. तर कशी वाटली ही तुम्हाला थंडी स्पेशल मूग आणि तुरीच्या डाळीची खिचडी? पचायला अतिशय हलकी. आणि आता बघा, आपण ही गरम गरम सर्व करणार आहोत. छान साजूक तुपाबरोबर गरम गरम खा, पोटाला अतिशय छान वाटतं. तर कशी वाटली तुम्हाला ही मूग आणि तुरीच्या डाळीची खिचडी मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत छान हेल्दी खा, हेल्दी राहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.